नमस्कार मित्रांनो, होम लोन घेताना इन्शुरन्सचा विषय निघाला की बरेच ग्राहक नाक मुरडतात. आम्ही इतक्या लाख रुपयांची प्रॉपर्टी बँकेकडे गहाण ठेवली आणि आमचं होम लोन तर फक्त इतके लाख रुपयाचं आहे, उद्या आमचं काही बरं वाईट झालं तर बँकेने प्रॉपर्टी ठेवून घ्यावी, इन्शुरन्सची काय गरज आहे, अशी काही ग्राहकांची भूमिका असते. तर मला काय धाड भरली, अजून वीस पंचवीस वर्ष तरी मला काही होणार नाही असा आत्मविश्वास असणारे बरेच ग्राहक असतात. त्यामुळे हे लोक इन्शुरन्स नाकारतात. पण मित्रांनो, ही चूक अजिबात करू नका. आयुष्य क्षणभंगूर आहे हे आपण कोरोना काळात अनुभवलं आणि आजकाल आपण बहुतांश जण चोवीस तासांपैकी जवळपास अठरा तास रस्त्यावर असतो. आपल्या शरीरात काय चाललंय हे आपल्याला कळत नाही आणि उद्या काय होईल हे आपल्याला माहीत नाही. मग आज आपण हा जो व्याप वाढवून ठेवला आहे, इतकं मोठं कर्ज घेऊन ठेवलंय, याचं ओझं आपल्या पश्चात आपल्या बायको मुलांवर का टाकायचं? इन्शुरन्स न करण्यासाठी बँक अधिकाऱ्यांशी वाद घालणारे बरेच ग्राहक आम्ही नेहमीच बघतो. जे टोकाचा वाद घालतात त्यांचा इन्शुरन्स एखाद्या वेळेस बँक काढतही नाही. मधल्या काळात बरेच जण कोरोनामध्ये गेले, तर कोणी अपघातात घेतलं, म्हणजे कुणी अपघातात गेलं, कुणी अल्पशा आजाराने गेलं. त्यावेळी ज्यांनी इन्शुरन्स काढला नाही त्यांच्या वारसांना मोठा त्रास सहन करावा लागला. लाखो रुपयांची प्रॉपर्टी आहे, करोडो रुपयांची प्रॉपर्टी आहे, विकून बँकेचं कर्ज झटक्यात फेडू असं बोलायला बरं वाटतं. वेळ आल्यावर काही सोपं नसतं. काही अघटित घडलं तर आपण राहणार नाहीत, त्रास आपल्या वारसांना भोगावा लागणार. कुठलीही बँक किंवा फायनान्स कंपनी तुमचं कुठलंच कर्ज माफ करणार नाहीये. आपल्या वारसांकडून देखील बँक ते कर्ज वसूल करेल. प्रॉपर्टी जप्त करणं तर फारच दूर राहील, पण आपल्या वारसांना मात्र या कर्जाची डोकेदुखी सुरू होईल. तुम्ही घेतलेलं कर्ज तुमच्या मुलाबाळांना फेडावं लागेल. हे सर्व टाळायचं असेल तर गृहकर्जच काय, कोणतंही कर्ज घेताना त्या कर्जाचा इन्शुरन्स काढा, एखादा होम लोन प्रोटेक्टर प्लॅन घ्या, हे आवश्यक आहे. तुम्ही आता जेवढं कर्ज घेत आहात तेवढ्याच रकमेचा तुमचा इन्शुरन्स अगोदरच काढलेला असेल तर ती इन्शुरन्स पॉलिसी देखील तुम्ही संबंधित बँक अथवा फायनान्स कंपनीला असाइन करून देऊ शकता. ते देखील प्रयोजन बऱ्याच बँकांमध्ये असतं, त्याची चौकशी आपण केली पाहिजे. गृहकर्ज असो किंवा कोणतंही कर्ज, ते घेताना आपला इन्शुरन्स अवश्य काढा आणि निश्चिंत राहा. अशा बऱ्याच बारीक सारीक पण महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या, आमच्या प्रतिनिधींशी बोला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Saakshi Financial Servicesच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.